जय शिवराय मित्रांनो आज आहे नऊ सप्टेंबर आणि आता स्थानिक वातावरणाच्या ढगांचं आगमन देखील झालेलं आहे आज हे ढग प्रत्येक तालुक्यामध्ये तुरळक ठिकाणी मराठवाडा असेल पूर्व विदर्भ असेल आणि पूर्व मराठवाडा असेल तुरळक ठिकाणी ह्या या ढगांमधनं मुसळधार सर देखील कोसळू शकते पण टक्केवारीमध्ये खूप घसरण आहे पाच सहा पाच ते दहा टक्केवारीनुसार या नऊ तारखेच्या दिवस दिवसमुळवता काही ठिकाणी आगमन होईल याचं दहा तारखेला मात्र नांदेड जिल्हा यवतमाळ चंद्रपूर गोंदिया अमरावती वर्धा वाशिम अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा याचं आगमन आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर लातूरचा हा देखील प्रभाव या दहा तारखेला येणार आहे मात्र ज्या परतीच्या पावसाबद्दल आपण बोलतोय त्या परतीच्या पावसात सुद्धा आता तुम्हाला धुई वगैरे सगळ्या गोष्टी माहीत झाले असेल ज्याची पूर्वकल्पना कोणीच हो दिली नव्हती माझ्या चॅनलवरती किंवा मा फेसबुकवरती बऱ्याचशा शेतकऱ्यांनी धुई येण्याअगोदर अगोदर भाज्यावरती किंवा इतर गोष्टींवरती चांगल्या पद्धतीनं फवारणी केल्यामुळं आता त्यांचाही कापूस चांगला आहे आणि माझ्या कापसाचा कलर तुम्ही पाहताय मागे टॉप टॉप आहे इथे वाढ मात्र मी खुंटवली आहे कारण की वाढीमध्ये आणि मोकळीमध्ये काय बोंडांची साईज लागते आणि बोंडांमध्ये कापसाचा धागा कुठल्या पद्धतीने बनतो हे सगळं दाखवण्यासाठी हा आपण प्रयोग केलेला आहे सोयाबीनमध्ये देखील आता काढणीस येण्यासाठी परिपक्व पूर्ण झाली त्यामुळे ते आता प्लॉट पिवळा पडतोय पर आणि परतीच्या पावसाबद्दल ह्या व्हिडिओमध्ये थोडस जर बोलायचं झालं तर मित्रांनो विजांचा सह हा पाऊस आगमन करणार आहे आता याची सुरुवात मात्र पूर्व विदर्भापासून होते जे काही पूर्व विदर्भामध्ये जिल्हे मोडता ना त्या जिल्ह्यामध्ये येत्या चोवीस तासामध्येच म्हणजे दहा आणि अकरालाच लाच विजांचा कडकडाट सुरू होईल आजही नांदेड सारख्या ठिकाणी तुरळक ठिकाणी चंद्रपूर सारख्या आणि यवतमाळ सारख्या ठिकाणी याचे पडसाद उमटतीलच पण हा टप्पा हळूहळू विदर्भ मराठवाडा घेत खानदेशकडे आणि पश्चिम महाराष्ट्र व्यापायला चौदा आणि पंधरा तारीख ही लागणारच आहे मात्र विदर्भामध्ये अकरा आणि बारा तारखेपासून आगमन करणारा हा स्थानिक वातावरणाचा आणि वळीवाचा पाऊस हा पुढे चालून आपला प्रभाव वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडामध्ये राहणार आहे या संदर्भात आपण भरपूर माहिती आपल्या फेसबुकवरती दिलेली आहे त्यामुळे निश्चिंत रहा अजूनही आपण लाईव्हच्या माध्यमातून संध्याकाळी आपण फेसबुकला लाईव्ह घेणार आहोत जे कोणी फॉलो करून ठेवला असेल त्यांना तो लाईव्ह आवर्जून दिसून कारण की हा लाईव्ह फक्त फॉलोअर्स मित्रांनाच आहे त्यामध्ये तुमच्या कमेंट तुमच्या लोकेशननुसार सुद्धा असणार आहे आणि जे काही पैठण आंबड रोहिलागड खानदेश मधला नांद नांदगाव निप हे जे काही भाग आहेत नाशिकमधले त्यानंतर अहिल्यानगर परिसरामधले काही भाग बारामती परिसरामधले काही भाग पाण्याचा प्रश्न या भागांमधला अजूनही मिटला नाहीये पण मित्रांनो इथून पुढे धुई धुक्यामध्ये आणि गरमीची प्रचंड लेवल असल्यामुळे या भागामध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी वाढते आहे हे आभाळ पूर्वेकडनं येणार आहे म्हणजे पूर्व पश्चिम काही ठिकाणी उत्तर दक्षिण असा प्रवास असल्यामुळे ह्या वाऱ्याला ह्या येणाऱ्या वातावरणाला अचानक असं नाव देखील देण्यात येते आवकाळी देखील नाव देण्यात येते परतीचा मान्सून देखील हे नाव आहे आणि हा वळीवाचा पाऊस असतो ज्या ठिकाणी दहा